हाय मैत्रिणींनो, नमस्ते. मी दीपाली शिंदे, बीड जिल्ह्यातून केज येथून बोलत आहे. आशा करते की तुम्ही पण मजेत असाल, मी पण मजेत आहे. मी तुमच्यासाठी घेऊन आलेले बिर्याणीची रेसिपी पाहू शकता तुम्ही. आता त्यासाठी ला
हॅलो
त्यासाठी लागणारं साहित्य
हॅलो आई, बाहेर ये.
बघा एकदा. मी तुम्हाला एकदम असं तुम्हाला समजेल अशीच रेसिपी सांगत आहे.
आवाज नाही.
त्यासाठी लागणारं टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसण, अद्रक, मिरच्या, हिरव्या मिरच्या घ्यायच्या. नंतर काळ्या मिऱ्या, शहाजिरा थोडासा घेतलेला आहे मी. पुन्हा बिर्याणी मसाला एक त्यामध्ये टाकायचा. आता मैत्रिणींनो, तोपर्यंत मी चिकन फ्राय करून घेते. हे पहा, चिकन फ्राय चालू आहे, पाहू शकतात तुम्ही. असं फ्राय करून घ्यायचं व्यवस्थित. त्यात कांदा टोमॅटो पेस्ट करायची, टाकायची, मस्त एकदम असं. पाहू शकतात तुम्ही, चिकन फ्राय झालेलं आहे, खूप छान अशा आहे ना. मी आता बिर् बिर्याणीसाठी कढई ठेवते, मोठी कढई. आता पाहू शकता त्या मिक्सरमधून काढून घ्यायचं लसण आणि अद्रक. मी मिक्सरमधून काढून घेते. बघू शकताय, आपण पाहूया जरा झालंय का ती. हा थोडंसं अजून करून घ्यायचं. न पाहू शकतात आपण पेस्ट करून घेतलेली आहे. तेल टाकत आहे.
शेंगदाणे नाहीत आणा.
तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण बिर्याणीला खूप छान असा
आणि मी म्हणलं की इकडून तुम्हाला बिर्याणी पाठवतात.
तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. ते थोडंसं गरम झालं की आपण पहिल्यांदा मिरच्या घाल मिरच्या टाकायच्या.
आवाज कमी करा काय मुंबईचा.
हम्म नंतर हे टाकणार आहोत काळ्या मिऱ्या, ते थोडंसं टाकते मी.
तुम्ही तर काही सोडत नाही.
पाहू शकताय, मस्त असं तेल गरम झालेलं आहे, मिरच्या तडतडा वाजायला.
म्हणजे असं हात लावायचा तरी.
आता नंतर आपण टाकायचं कांदा.
हो, पण वरचे नाही.
वर्ष वर्ष
खूप अशा छान पद्धतीनं,
दुकानात किती बघा मालिका.
खूप अशा सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला बिर्याणीची रेसिपी सांगत आहे. पाहू शकतात तुम्ही. अशी सा एक कुणाला पण अशी समजेल अशी बिर्याणीची रेसिपी तुम्हाला सांगितली आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. रेसिपी आवडली आवडल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. कमेंट पण करू शकता आवडली असेल तर. छान कांदा असा मस्त लाल भाजून घ्यायचा. पाहू शकता तुम्ही. बिर्याणी तर सर्वांनाच आवडते. बिर्याणी एक अशी वस्तू ही आहे की सर्वांनाच अशी रेसिपी आहे की ती सर्वांनाच आवडते. कांदा आता लाल झालेला आहे, पाहू शकतात तुम्ही. बघा एकदा असा थोडासा लाल झाला की आता मी टाकते टोमॅटो.
काय हसायला लागला खुदकू काय बघतोय नाही मोबाईलवर.
खूप अशा सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला, नक्की आवडेल. पाहू शकता तुम्ही टोमॅटो टाकले ते पण मस्त असं हे छान व्यवस्थित असं हे झालेलं आहे. आता मी कोथिंबीरीकडे वळते. त्यामध्ये आपण कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीरीने कसं एकदम छान असा सुगंध पण सुटतो आणि बिर्याणीला वास पण खूप छान येतो आणि बिर्याणी पण छान होते त्यांना. कोथिंबीरीशिवाय कशातच हे नाहीये. पाहू शकता तुम्ही, मी कोथिंबीर शिल्लक ठेवलेली आहे कारण बिर्याणीवर बिर्याणीच्या वरतून अशी थोडीशी टाकायला. सहजच कुणाला बी करता येईल अशीच बिर्याणी मी दाखवते तुम्हाला. आता आपण याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकूया. मस्त असं हे झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण बिर्याणी मसाला टाकणार आहे. ते मस्त असं हलवून हे करून घ्यायचं व्यवस्थित एक जीव. हा मी थोडीशी आता त्याच्यामध्ये हळद पाहू शकतात. नंतर आपलं महत्वाचं राहिलं ना हे कोत पेस्ट, आता ते घालून घेते मी. ते आपण शेवटी टाकायचं कारण व्यवस्थित असं बिर्याणीला पण सुगंध येतो. आणि नंतर सगळं टाकणं झालं ना नंतर आपण ही अद्रक लसणाची पेस्ट टाकायची शेवटी. जवळ जवळ मस्त बघू शकताय तुम्ही, सुगंध सुटलेला आहे बिर्याणीचा. खूप अशा छान पद्धतीने तुम्हाला सांगितले समजून समजून व्यवस्थित. तर तुम्ही बिर्याणीचं पहा आता हे पूर्ण एकजीव झालेलं आहे. एकजीव झालं ना नंतर आपण याच्यामध्ये चिकन घालणार आहोत. पहा चिकन आता एकजीव करून घ्यायचं.
पटापट चॅनलवर या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शकतात. आता मी याच्यात थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घातलं, बघू शकता मैत्रिणींनो तुम्ही. आता आपण पाणी टाकूया.
माझ्या टीचरचं काम.
मी पाणी घालत आहे याच्यामध्ये बिर्याणीमध्ये. एक किलोला दीड पातेलं पाणी ओतायचं. जास्त तुम्हाला जसं पाहिजे तसं ओतू शकतात तुम्ही, तसं काही नाहीये. त्यासाठी मी तांदूळ एक किलो घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही.
झोपायचे आता बसायचं बाई आपल्या.
मी आता थोडं मीठ टाकणार आहे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं दोन चमचे. मग पुण्याला झाक बिर्याणीला झा बिर्याणीच्या पा पाणी ओतलं आणि त्याला झाकून घेऊत आणि तांदळाकडे वळूत. त्यासाठी मी घेतलेले आहेत कोलमचे तांदूळ. तुम्ही कोण कोणते पण घेऊ शकता, तसं काही नाही आहे. मी घेतलेले आहेत कोलमचे एक किलो तांदूळ. एक तुम्हाला महत्त्वाचे सांगायचे बिर्याणीचे टिप्स, त्याला बिर्याणीच्या पाणी असतं ना त्याला उकळी कधीच येऊ द्यायची नाही. आता हे बिर्याणीचं आपण पाणी घेतलंय ना त्याला उकळी येऊ द्यायची नाही. थोड्याशा बुटबुट्या आल्या की आपण त्यात तांदूळ घालायचे, कारण उकळी जर आली ना त्याचा सुगंध बाहेर जातो आणि बिर्याणी व्यवस्थित होत नाही. ही महत्त्वाची टिप्स आहे. मी आता तांदूळ धुवून घेते, जास्त धुवायचे नाही, तांदळाला कधीच घासायचं नाही. एकदम हलक्या हलक्या हाताने धुवायचे. आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी आपण घालून धुवू शकतात. या मैत्रिणींनो आता याच्यामध्ये थोडी हा आता थोड्या बुटबुट्या येलेत ना, आपण तांदूळ याच्यामध्ये टाकू शकतात. हा बघू शकताय तुम्ही. आपण आता याच्यामध्ये तांदूळ घालून घेऊया.
पण किती आठ वाजले का पुढे?
हलवायचं आणि झाकून ठेवायचं. हलवाय घेतलेली कोथिंबीर मी चिरत चिरते आणि नंतर आपण बिर्याणीवरती सोडणार आहोत. बघू शकताय तुम्ही, बघू शकतात तुम्ही अहो का बिर्याणी आता शिजायला लागली, त्याला उकळी यायला लागल्या.
नाही, ते तिथे वय.
पाणी थोडंसं कमी झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. बिर्याणीचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. पाणी असेल तेव्हा फुल गॅस केलता, आता मी गॅस गॅस जरा कमी करते, त्यामुळे आपण व्यवस्थित भात असा शिजू शकतो. पाणी आटलेलं आहे आता भातातलं, बिर्याणीमधलं. बघू शकताय तुम्ही भात आता बिर्याणी भात आता शिजलेला आहे. आता आपण वरतून त्याच्यावर कोथिंबीर घालूया. मगाशी चिरलेली कोथिंबीर आपण वरून टाकू शकताय.
रोल नंबर
खूप झाली. आता आपण कलरकडे वळूया. हे दोन कलर मी टाकणार आहे त्याच्यामध्ये, बघू शकताय तुम्ही. तुम्ही कोणतेही कलर टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. मी माझ्या आवडीनुसार ते दोन कलर घेतले. त्यासाठी थोडं कलर त्याच्यामध्ये टाका, व्यवस्थित असा मिक्स करायचा.
हा. त्या समाज केला होता पूर्वीच्या आहे का नाही?
बघू शकताय मला हिरवा कलर खूप आवडतो, त्याच्यामुळे मी हिरवा कलर आणलेला आहे.
हो. खाली नेवाचा वरी मी खालीच बसायलो आणि ह्याच्या छातीतला माल माझ्या अंगावर बदबदा.
थोडासा कलर तेलामध्ये मिक्स करायचा. नंतर मी चमच्यानं हातानं कसंही करू शकता, तुमच्या तुम आपल्या आपल्या पद्धतीनं.
उद्या आहे चल पाहता उद्या खाली खाली पट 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 टाकायची बसून.
मस्त असा मिक्स झालेला आहे. आता मी टाकते बिर्याणीमध्ये, बघू शकताय तुम्ही.
हो गो लिस्ट.
असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत आहे. दुसराही कलर त्याच पद्धतीने टाकायचा आहे. तेल घेतलेलं आहे थोडा असा टा ही योग्य पद्धत आहे. असा जर कलर टाकला ना तुम्ही सगळी म्हणजे असा खालपर्यंत मिक्स होतो. टाकल्यानंतर थोडासा दम द्यायचा. आपली बिर्याणी रेडी झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. खूपच छान अशा पद्धतीने बिर्या बिर्याणी बनवली. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन. बाय.